नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण वाळवणाची रेसिपी करणार आहे. आजची आपली वाळवणाची रेसिपी आहे ती म्हणजे साबुदाण्याची भातवडी किंवा साबुदाण्याचा पापड म्हणू शकता. अजून तुम्ही ह्या रेसिपीला काय म्हणता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आजची जी आपण भातवडी बनवणार आहे ती किलोचं प्रमाण घेऊन बनवलेलं आहे. अगदी साबुदाणे भिजवायचे कसे, पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं आणि त्या भातवड्या कशा बनवायच्या ही सगळ्या टिप्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नक्की लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. त्या अगोदर आपण वाळवणाच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. या अगोदर आपण सांडगे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलेला आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण साबुदाण्याची भातवडी कशी बनवायची ती पाहूया. साबुदाण्याची भातवडी बनवण्यासाठी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा जाडावाला साबुदाणा आहे जो तुम्ही खिचडीसाठी वापरता उपवासाला, तर तो साबुदाणा घेतलेला आहे. याच्यामध्ये बारीकवाले साबुदाणे पण येतात, त्याच्यासुद्धा भातवड्या छान होतात. मी असा जाडावाला घेतला आहे. तर काय करायचं, हे साबुदाणे पहिले स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यानंतर एखादं थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये ओतून पहिले एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही बारीकवाल्या साबुदाण्याच्या भातवड्या पण ह्याच प्रोसेसनी बनवू शकता, कारण फक्त एवढं काय होतं की त्या साबुदाण्याला थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी लागतं आणि हा जाडावाला साबुदाणा आहे त्याला थोडंसं पाणी जास्त लागतं, कारण मेन फक्त हेच आहे की साबुदाणा चांगला भिजला पाहिजे, म्हणजे भातवड्या छान होतात. आता स्वच्छ धुवून झालेला आहे, पाणी गाळून घेऊया. एक किलो साबुदाणा असा व्यवस्थित भिजला नसता एका टोपामध्ये, म्हणून मी काय केलं, छोटे छोटे दोन टोप घेतले आणि दोन टोपांमध्ये साबुदाणा ओतून घेतला. तुमच्याकडे जर मोठा टोप असेल एकत्र घातलं तरी चालतं, काही हरकत नाही. आता या साबुदाण्यात आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे. आता पाणी किती ओतायचं, जेवढा साबुदाणा आहे तर त्याच्यावरती जे बोटाचं जे पुढचं टोक आहे ना, तर तेवढं पाणी वरती असलं पाहिजे, म्हणजे साबुदाणा छान भिजला जाईल. हा बघ, एवढं असं पाणी असलं पाहिजे. आता त्या टोपात पण आपण थोडंसं कमी वाटतं तर त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी ॲड करूया.
आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर असंच आपल्याला हे साबुदाणे ठेवायचे आहेत. सकाळी जर तुम्हाला भातोडी बनवायची आहे तर तुम्ही रात्रभर साबुदाणा भिजू द्या, म्हणजे सकाळी छान अशा भातोड्या बनवू शकाल. हा साबुदाणा आपण रात्रभर छान असा भिजवून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा पहिला मिक्स करून घेऊया. थोडे सुट्टे सुट्टे करून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार किंवा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साबुदाणा दाबून बघायचं किती भिजला आहे बघा. अशा पद्धतीने लगेच प्रेस झाला पाहिजे, म्हणजे साबुदाणा चांगला भिजला असं समजायचं. एकदम असे मोकळे मोकळे साबुदाणे करून घ्यायचे. हे सगळे साबुदाणे आता व्यवस्थित मी मोकळे करून घेतलेले आहे. आता एका परातीमध्ये काढून घेते. तुम्ही जर एखाद्या मोठ्या टोपात एकत्र घातला असेल तरी त्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करून घेतलं तरी चालतं, काय हरकत नाही. पण हे दोन दोन छोटे छोटे टोप होते म्हणून मी परातीत काढून घेते, म्हणजे एकत्र आपल्याला मिक्स करायला होईल म्हणून मी परातीत घेते काढून. साबुदाणा छान मस्त असा भिजलेला आहे, किती मोकळा मोकळा छान आणि पांढरा शुभ्र साबुदाणा वाटतोय. त्याच्यामध्ये मीठ टाकूया. हा जो दुधाचा चमचा आहे ना त्याने भरभरून मी अडीच चमचे मीठ घेतलेलं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ टाका आणि मीठ टाकल्यावर हळूवारपणे मीठ मिक्स झालं पाहिजे असं करायचं, एकदम प्रेस करायचं नाही, कारण साबुदाणा एकदम सॉफ्ट झालेला असतो, त्यामुळे जास्त प्रेस करायचं नाही, हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं. आणि साबुदाण्याच्या तुम्हाला भातोड्या बनवायच्या आहे तर वेगवेगळे कलर तुमच्या आवडीच्या ह्याच्यामध्ये वापरू शकता, कारण मध्ये मध्ये ह्या सफेद भातोड्या त्याच्यामध्ये कलरवाल्या असून असल्या की दिसायलाही छान वाटतात आणि बनवायला एकदम सोपे आहेत. वेगवेगळ्या मेथडनी तुम्ही ह्या भातोड्या बनवू शकता. मी ते तीन कलर घेतले, एक लेमन कलर एक घेतलेला आहे, एक ऑरेंज कलर आणि एक पिंक कलर घेतलेला आहे. तुम्हाला जे आवडतील ते घ्या कलर. आता बनवायचं कसं ते बघूया. पटपट तुम्हाला जर भातोड्या बनवायच्या आणि जास्त प्रमाणात जर बनवायच्या आहेत तर काय करायचं, एखादं मोठं ताट घ्यायचं, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. भरपूर मेथडनी केल्या जातात, तुम्हाला मी ही पहिली मेथड दाखवते. आता तेल लावून झाले की याच्यामध्ये काय करायचं, जे आपल्या हातातल्या बांगड्या आहेत ना त्या ताटात जेवढ्या बसतील ना तेवढ्या ठेवून घ्यायच्या. ही पहिली मेथड आहे. नाहीतर तुम्ही डब्यांची झाकण असतात, डब्यांच्या झाकणांमध्ये एकसारखे असतील, ताटात जेवढे बसतील त्या झाकणांमध्ये भरायचं आणि तसं तुम्ही बनवू शकता. आता या बांगड्यांच्या आतमध्ये आपण साबुदाणे टाकायचे, ज्या कलरचे हवे तुम्ही त्याच्यामध्ये भरा. थोडं थोडं छोट्या चमच्याने घ्यायचं आणि भरून घ्यायचं, म्हणजे एकाच बॅचमध्ये तुमच्या सहा ते सात भातोड्या तयार होतील. आता या बांगड्या म्हणजे मीडियम साईजच्या आहे, तुमच्याकडे जर मोठ्या बांगड्या असतील तर मोठ्या बांगड्याच्यामध्ये ठेवून मोठ्या मोठ्या भातोड्या पण बनवू शकता. आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि एकदाच तेल लावायचं ताटाला, तुम्ही पुन्हा पुन्हा तेल लावायची अजिबात गरज नाही.
या भातवड्या बनवायच्या अगोदर काय करायचं, गॅसवरती टोपात पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे अर्ध्या टोपाच्या वरती पाणी ठेवायचं, म्हणजे तोपर्यंत पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्या या भातवड्याचा साचा सगळा भरून तयार होते. आता ह्या बांगड्या हळूवारपणे काढून घ्यायच्या, म्हणजे या आकाराच्या आपल्या भातवड्या तयार होतील. या मीडियम साईजच्या आहेत. तुमच्याकडे मोठ्या बांगड्या असतील तर मोठ्या बांगड्या घेऊ शकता, डब्यांची झाकण घेऊ शकता, पण एकसारखी असायला पाहिजे, म्हणजे एकसारख्या भातवड्या वाटतात. आता पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता याच्यावरती आपण ताट ठेवूया आणि याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे छान अशा वापरल्या जातील. दोन तीन ताटं ठेवायची अशी, म्हणजे पटकन एक उतरली की दुसरी ठेवता येते, म्हणजे पटापट होतात, म्हणजे फारसा वेळ लागायचं नाही. आणि हे आपल्याला काढायचे आहेत ना ताटातलं, तर काय करायचं, उलटण्याला थोडंसं तेल लावायचं आणि मग ह्या पटपट निघतात. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि सुकायला टाकायच्या. छोट्या छोट्या डिशचा पण वापर करू शकता याच्यामध्ये. छोटे छोटे जर असतील तर तुम्ही टोपाला मस्तपैकी कपडा बांधून घ्या आणि छोट्या छोट्या डिश त्याच्यावरती ठेवा, म्हणजे पटापट असं छान भातवड्या तयार होतील. आपण ताटामध्ये बांगडी ठेवून कशी भातवडी बनवायची ती पाहिलेली आहे. आता दुसरी मेथड आहे, जी वडी उकडायची चाळण आहे ना, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही छोट्या छोट्या डिश किंवा ह्या बरण्यांची झाकण ठेवून अशा पद्धतीने बनवू शकता. म्हणजे छान अशी त्या चाळणीला खालून वाफ लागते पाण्याची आणि भातवड्या पटापट तयार होतात. तर नक्की अशा पद्धतीची भातवडी बनवा, तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल तर त्या पद्धतीने बनवा. कलरवाल्या भातवड्या बघितल्या की आमच्या बहिणी भावंडाची आम्हाला आठवण येते आत्ता, कारण ज्यावेळी अशा भातवड्या तळल्या जायच्या तर त्यावेळी आम्ही पाहायचं तुला कोणता कलर आला, मला कोणता कलर आला, असं खूप डिस्कशन व्हायचं आणि खातानी मजा यायची. आणि ही छोटे छोटे डब्यांचे म्हणजे छोट्या छोट्या भरण्यांची झाकण होती ते घेतलेत मी. तुमच्याकडे मोठ्या भरण्यांची असतील ती घेतली तरी चालते. आणि गरम गरम पटकन असं टाकून घ्यायचं. अशा छान सगळ्या भातवड्या मी बनवून घेतल्यात. किती छान झाल्यात बघा, कलर इतके छान वाटतात. आता दिसताना जरी एवढ्या वाटल्या तर तळल्यावर इतक्या मोठ्या फुलतात ना, तुम्हालाही वाटेल अरे इतक्या छोट्याशा केल्या तर एवढ्या मोठ्या भातवड्या तयार होतात, म्हणून मी छोट्या छोट्या केलेल्या आहेत. ही भातवड्याची मेथड तुम्हाला जी योग्य वाटेल त्या पद्धतीने बनवा. एकतर तुम्ही टोपाला कपडा बनवून त्याच्यामध्ये छोट्या छोट्या डिश ठेवून तशाही बनवू शकता. दुसरी मेथड वडी उकडाच्या चाळणीमध्ये पण छोट्या छोट्या डिश ठेवून तुम्ही वाफवून घेऊ शकता किंवा ताटामध्ये बांगड्या ठेवून सुद्धा तुम्ही बनवू शकता का. कारण अशा पद्धतीने बनवल्यामुळं काय होतं, भरपूर प्रमाणात ह्या भातवड्या एकावेळी तयार होतात, म्हणजे सहा ते सात भातवड्या तरी आपल्या तयार होतात. अशा पद्धतीने मी बनवून घेतल्या, त्यामुळे एक किलोच्या भातवड्या कधी झाल्या तेही मला कळलं नाही. तर ह्या सगळ्या भातवड्या मी आता सुकायला ठेवलेल्या आहेत. दोन ते तीन ऊन मी देणार आहे आणि कडकडीत सुकवून देणार आहे, कारण ह्या भातवड्या सुकल्या चांगल्या तर वर्षभर छान टिकतात. मेन म्हणजे उपवासाला सुद्धा ह्या भातवड्या चालतात. ह्या भातवड्या सुकवून घेतल्या मग कशा रंगीबेरंगी ह्या भातवड्या छान दिसत आहेत.
आता सुकल्यात किती दिसताना तुम्हाला आकाराने एवढी वाटते, तळल्यावर किती मोठी होते तुम्हाला मी दाखवते. आता आपण तळून पण घेऊया. असे वेगवेगळे कलर घ्या आणि अशा भातोड्या बनवून बघा. ही भातोडी तळताना तेल एकदम कडकडीत गरम असायला हवं आणि मग आपण ही भातोडी तळून घेऊया. एक आता टाकून बघूया, छोटीशी होती, तळल्यावर किती मोठी होते. हळूहळू वरती यायला लागले, थोडी थोडी फुलायला लागलेली आहे. या छोट्याशा भातोडीची एवढी मोठी भातोडी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भातोडी तुम्ही समजू शकता की तिप्पट फुलणारी भातोडी आहे, तर बनवायला काहीच हरकत नाही. आता वेगवेगळ्या कलरच्या पण आपण भातोड्या तळून घेऊया, म्हणजे दिसायला सुंदर वाटतात आणि लहान मुलं जर असतील तर कलरवाल्या बघितल्या तर नक्कीच आवडणार आहे. वाळवणीच्या बाकीचे काही पदार्थ बनवायचे म्हटले की सोबत कोणतं हवं असतं, तसं ह्या भातोड्याला कोणी सोबत लागत नाही. स्वतः तुम्ही दोन किलोच्या म्हटलं तर एकट्या बनवू शकाल, एवढ्या पटकन होणाऱ्या आणि साध्या सोप्या ह्या भातोड्या आहेत किंवा हे पापड आहेत, तर नक्की बनवा. तर कशी वाटली आजची रेसिपी ती पण कमेंटमध्ये सांगा. या सगळ्या भातोड्या तळून झाल्यावर किती कुरकुरीत झाल्या ते तुम्हाला मोडूनसुद्धा मी दाखवणार आहे आणि खाऊनसुद्धा दाखवणार आहे. बघा तळलेल्या भातोड्या कशा छान वाटतात. आपली ही न तळलेली म्हणजे सुकलेली भातोडी आणि ही तळलेली बघा, तुम्हाला बघून असं वाटत असेल की नाही तिप्पट फुलणारी भातोडी आहे, तर बनवायला काहीच हरकत नाही. आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवणार ही तळलेली भातोडी किती कुरकुरीत होते. वाव, खूपच छान. आता खाल्ल्यावर सुद्धा बघा किती कुरकुरीत आणि मस्त वाटते, तर नक्की बनवा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची भातवड्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. आणि ही आजची जी भातवडी आहे तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता आणि वर्ष काय दोन दोन वर्ष सुद्धा टिकते. तर अशा पद्धतीने बनवून पहा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा उन्हाळ्याचा छानसा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.